नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutuja तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील पारंपरिक आणि पौष्टिक धपाटे. याला दही धपाटे सुद्धा म्हणतात. मऊ, लुसलुशीत, चवदार आणि खमंग आहेत. खूप हेल्दी आहेत आणि सकाळचा नाश्ता असू दे किंवा दुपारचं जेवण, तुम्ही हे अगदी झटपट बनवू शकता. तर चला मग याची रेसिपी पाहून घेऊयात. धपाट्यामध्ये खमंगपणा आणण्यासाठी इथे चार ते पाच हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या, दोन इंच आल्याचा तुकडा आणि मूठभर कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्यामध्ये एक मोठा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा घातलेला आहे आणि पाणी न घालताच आपल्याला हे मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे, बारीक तयार करून घ्यायचं आहे. या ठेच्यामुळे धपाटे अगदी चविष्ट तयार होतात. तर असा मस्त हिरवागार ठेचा तयार झालेला आहे. तर या ठेच्याने धपाटे एकदम झणझणीत तयार होतील. आता एका परातीमध्ये एक काकडीची साल काढून ती किसून घेतलेली आहे. काकडी वापरल्यामुळे धपाटे तर टेस्टी बनतीलच, त्याशिवाय मऊ सुद्धा राहतील. आता यामध्येच आपण पीठ घेणार आहोत. तर एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ही सगळी पीठं मी चाळून घेतलेली आहेत. आता यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा सुद्धा घालूयात. तर इथे मी सगळाच ठेचा वापरणार आहे, जेणेकरून धपाट्याला एक चांगली चव येईल. यामध्ये अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, एक मोठा चमचा धणेपूड घातलेली आहे. एक मोठा चमचा सफेद तीळ घालूयात. चवीनुसार मीठ सुद्धा घालायचं आहे. तर या मसाल्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक ठेवू शकता. आता धपाटे खूप वेळ मऊ राहण्यासाठी दोन चमचे दही घालतीये आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालायची आहे. कोथिंबीर घातल्याने धपाट्याला एक हिरवा असा रंग येतो, त्याशिवाय चव सुद्धा चांगली लागते. सगळे पीठ, सगळे मसाले एकजीव करून झाल्यानंतर आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. साधंच पाणी आहे आणि थोडासा सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे. चपातीचे कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडासा सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही बारीक चिरलेला कांदा टाकू शकता. आता इथे आपण पहिल्यांदा काकडी तसेच दही वापरलेला आहे, त्याचं सुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे पाणी आपल्याला बघूनच इथे वापरायचं आहे. गोळा मळून झाल्यानंतर तो आपल्याला मुरवत ठेवायची गरज नाहीये, तर लगेचच असे धपाटे तयार करायला घ्यायचे आहेत. त्यासाठी एका पोलपाट वरती मी असा सुती रुमाल पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. तर या रुमालावरती आपल्याला हे धपाटे थापून घ्यायचे असतात. धपाट्यामधील एक मोठा ओंडा घेऊन आपल्याला तो पाणी लावून असा चांगला थापून घ्यायचा आहे. अगदी जाड ठेवायचा नाहीये, थोडासा पातळ थापून घ्यायचा आहे. बोटाच्या साहाय्याने, हाताच्या साहाय्याने तुम्ही असे धपाटे थापून घेऊ शकतात. याच्या कडा जर जाड असतील तर त्या पातळ करून घ्यायच्या. पातळ धपाटे खायला देखील अगदी खमंग आणि खुसखुशीत लागतात. मोठ्या आकाराचा पातळ धपाटा मी थापून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यावरती छिद्र तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे धपाटा आतपर्यंत खमंग भाजला जातो. तव्यावरती धपाटे आता भाजून घेऊयात. त्यासाठी पहिल्यांदा थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे धपाटा तेल तव्यावरती चिकटणार नाही. आणि मग तवा गरम झाला की रुमालाची दोन्ही टोकं उचलून ती तव्यावरती ठेवायची, वरून पाणी शिंपडायचं, पाण्याने पाण्याचा हात लावायचा आणि मग रुमाल असा अलगद काढून घ्यायचा. आता गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवायची आणि दोन मिनिट झाकण मारून ठेवायचं, म्हणजे धपाट्याला वरून चिरा जात नाहीत. दोन मिनिटं वाफेवरती छान असा शिजला की मग आपण झाकण काढून घ्यायचं. याच्या कडा तुम्ही सोडवून घेऊ शकता आणि याच्यावरती जर तुम्हाला लागलं तर मध्ये मध्ये तेल सोडा, साईडून पण तेल सोडून घ्या. मध्यम आचेवरती जेव्हा खालची बाजू शेकली जाईल तेव्हा आपण ही पलटी करून घेणार आहोत आणि दुसरी बाजू सुद्धा ब्राऊन स्पॉट्स येईपर्यंत खमंग भाजून घेणार आहोत. अगदी मंद आचेवरती धपाटे भाजले तर ते कडक होतात, त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम ठेवून म्हणजेच मध्यम आचेवरती आपल्याला हे धपाटे भाजून घ्यावे लागतात. धपाटे सारखे पलटवून भाजण्याची गरज नाहीये. एक बाजू चांगली भाजली गेली की मगच ती पलटवायची आणि दुसरी बाजू भाजून घ्यायची. एक धपाटा भाजायला साधारण पाच ते सहा मिनिटं लागतात. दुसरा धपाटा तयार करताना रुमाल पहिल्यांदा पाण्यामध्ये भिजवून घ्या आणि मग त्याच्यावरती धपाटे थापू शकता. अगदी मऊसूद धपाटे तयार आहेत. कुठेही याला चिरा वगैरे पडलेला नाहीयेत किंवा धपाटे वातड सुद्धा झालेले नाहीयेत. हे धपाटे कुठल्याही कडधान्याच्या भाजीबरोबर खायला अगदी उत्तम लागतात. तसेच दह्याबरोबर, टोमॅटो केचप तसेच चटणी बरोबर सर्व्ह करतात. जर सकाळी तुम्हाला खमंग तसेच हेल्दी नाश्ता हवा असेल तर असे हे महाराष्ट्रीयन धपाटे करून बघा आणि कसे झालेत हे सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर माझी ही आजची रेसिपी जरा सुद्धा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.